तर मित्रांनो, सोजन यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आपला आजचा ब्लॉग असणार आहे, तर टायटल आणि थंबनेलवरती तुम्हाला माहितीच पडलं असेल की आज कुठे चाललो होतो. तर मंडळी, आजचा प्रवास आपला विरारपर्यंत असणार आहे, म्हणजे वसई वगैरे इथे उतरायचं आहे. आणि तो मित्रांनो आजचा मिनी ब्लॉग असणार आहे. तर माझ्या चॅनलला जर कोणी नवीन असेल की अपडेट म्हणजे तुमच्यापर्यंत आले असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी, आजचे कोकणातले असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. आणि इथे मित्रांनो आजचा मुंबईचा व्हिडिओ आहे आणि मुंबईमधला आपले असे नवीन नवीन व्हिडिओ येत असतात, तर पाहू. तर मंडळी आपण आलो आहोत दादरला. तर मंडळी आता आपण आहोत दादरला आणि दादरचा मित्रांनो तो व्ह्यू आहे ना एकदम भारीच आहे. कारण मित्रांनो सकाळचं आहे ना इकडे मार्केट वगैरे भरलं जातं आणि जो पाठच्या साईडला जो स्कायवॉक आहे तो पण आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि जर असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात तर दादर बोललं तर मित्रांनो हा वरचा ब्रिज आहे ना त्याला पण ट्रॉफिक खूप असतं. आणि ब्रिजच्या खालच्या साईडला मित्रांनो जे मार्केट असतं ना सकाळचं, तर सकाळी पहाटे ना 4 वाजल्यापासून इकडे गर्दी असते, 4 साडेचारपासून गर्दी असते आणि खूप गर्दी असते. कारण मित्रांनो भाजीपाला इकडे सप्लाय केला जातो आणि इथेच मित्रांनो दादरचे परत संध्याकाळचा जो मार्केट असतो, कपडा वगैरे शॉपिंग करण्यासाठी, हे पण भारीच असते. तर असं हे व्हिडिओ पाहायला मिळतात, तर पाहू. तर मंडळी, आलो आहे मीरा रोडला आणि आपल्याकडे सिद्धू भेटलेला आहे. सिद्धू, त्याकडे सिद्धू आहे आणि चाललो आहे मित्रांनो कामासाठी. तर इव्हेंटची कामं करत असतो. तर सर्वांना टेन्शन होतं की सोजन कामं काय करतो आणि व्हिडिओ काय करतो. तर मित्रांनो, आम्ही इव्हेंटची कामं करत असतो मुंबईमध्ये आणि त्याच्या सुट्टीत मग आम्ही इकडे तिकडे पळतो. आणि या साईडला सिद्धू भेटला आहे आज. आणि मीरा रोडवरतून मित्रांनो आपल्याला जायचं पुढे ऑटोने. आणि आजचा ब्लॉग ऑटो मिनी ब्लॉग आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मीरा रोडचा व्ह्यू पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, ह्या एक नंबरवर पण ट्रेन इकडे येते आणि हा व्ह्यू पाहायला मिळते प्लॅटफॉर्मचा. आता आपण स्कायवॉकवरती आहोत, तर पाहू पुढे. तर मंडळी, आता आपण आहोत ऑटोमध्ये आणि आपल्या इकडे आपला वर्गमित्र भेटला प्रथमेश. या साईडला प्रथमेश आहे. तर आम्ही इव्हेंटची कामं करत असतो आणि आजचा ब्लॉग मिनी ब्लॉग आहे आणि बोललो तर मीरा रोडला आलेला आहे. आणि मीरा रोडला मित्रांनो जर आलात ना, तर मीरा रोडचा जो व्ह्यू आहे ना एकदम भारीच आहे. म्हणजे स्टेशनच्या जो साईडला जो व्ह्यू आहे ना भारीच आहे. कारण मित्रांनो, रिक्षा स्टँड वगैरे आहे आणि व्यवस्थित म्हणजे शिस्तबद्ध तो रिक्षा स्टँड आहे. लाईनीत रिक्षा लागतात. तसेच मित्रांनो, माणसं पण ते लाईनीतच असतात आणि मित्रांनो, जसे रिक्षा भरतात तसे ते सुटत असतात. आणि जर व्ह्यू पाहायला गेला ना तर मुंबईपेक्षा भारीच आहे मीरा रोडचा पण. आणि मीरा रोडला मित्रांनो, कारण बाहेर जर स्टेशनच्या बाहेर आलात तर आपल्याला एक देखावा पाहायला मिळतो की बाहेर सैनिकांचा जो व्ह्यू आहे तो पण भारीच वाटतो, फोटोशूटसाठी वगैरे चांगला आहे. आणि असाच मित्रांनो, मुंबईमधले किंवा कोकणातले ब्लॉग आपले पडणार आहेत, तर पाहू पुढे.